नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो mageltyalasolarpump योजनेमध्ये पाठीमागील काही दिवसांपासून एकही कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार नाही. पण आता एक आनंदाची बातमी आहे की एक ऑगस्टला चार कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे असं आपल्याला त्यांच्या प्रतिनिधींकडून सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के सत्य आहे की त्या एक, एक ऑगस्टला जवळजवळ चार कंपन्या येणार आहेत. आता हे पण आपण सांगण्याचा, आता खूप सारे लोक यामध्ये कमेंट करतात की सर कंपनी ॲड नाही झाली. आपण पण ज्या प्रतिनिधी कोणतं आपल्याला इन्फॉर्मेशन भेटते, कंपनी कोणतं आपल्याला इन्फॉर्मेशन भेटते, ती इन्फॉर्मेशन आपल्या आपल्याला शेअर करत असतो. तर कोणतीही कंपनी डिटेलमध्ये आपल्याला जे आहे ते माहिती देत नाही. जी माहिती देत असते ती होणार आहे, या तारखेला होणार आहे. कदाचित ती कंपनी त्या तारखेला ॲड न होता दुसऱ्या दिवशी किंवा एक दोन दिवसांनी पण ॲड होऊ शकते. त्यामुळं आपण सांगत असतो त्यानंतर ती कंपनी शंभर टक्के ॲड होते, पण त्या दिवशी जर नाही झाली तर एक दोन दिवसांनी शंभर टक्के ॲड होते. आता या कंपनीबद्दल आपण नक्कीच माहिती घेणार की कोणत्या चार कंपन्या ॲड होणार आहेत. त्याचबरोबर अजून एक आपण महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन देणार आहोत ह्या व्हिडिओ मार्फत की आपण आपल्या मेंबरसाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे जॉईंट मेंबर आहेत, आपले जे चॅनलद्वारे जॉईन झालेले किंवा यूट्यूब ग्रुपवर असणारे, व्हॉट्सअप ग्रुपवर असणारे मेंबर आहेत, त्यांच्यासाठी एक व्हिडिओ स्पेशल बनवणार आहेत. त्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्या मेंबरसाठी व्हिडिओ असणार आहे, बाकी कोणाला तो व्हिडिओ पाहता येणार नाही. त्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल माहिती सांगणार आहे की ज्या क्षणी वेंडर लिस्टमध्ये ॲड होते त्या क्षणी वेंडर तुम्ही कसे आपला निवड करू शकता. त्या व्हिडिओ नक्की पहा. आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर शंभर टक्के अपलोड होईल. आणि ज्या लोकांनी मेंबरशिप घेतले जास्त पॅनिक होऊ नका. ज्या क्षणी वेंडर लिस्टमध्ये कंपनी ॲड होईल त्या क्षणी तुम्हाला माहिती भेटून जाईल. अजून कोणी वेंडर जे आपली मेंबरशिप घेतली नसेल तर खाली नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता डिस्क्रिप्शनमध्ये, नाहीतर जॉईन बटनवर क्लिक करा आणि मेंबरशिप घ्या, स्क्रीनशॉट पाठवा. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार कंपन्या आहेत, त्यामध्ये पहिली कंपनी जी आपल्याला त्यांच्या प्रतिनिधी प्रतिनिधीकडून सांगण्यात आले ते मध्ये शक्ती कंपनी. शक्ती कंपनी मागील काही दिवसापूर्वी आपला कोटा घेऊन आले होते, दोन हजार पंपांचा कोटा घेऊन आले होते. त्यानंतर आता परत तेवढाच कोटा घेऊन येणार आहे असं आपल्याला त्यांच्या प्रतिनिधीकडून सांगण्यात आलेलं आहे. एक ऑगस्ट रोजी शक्ती कंपनी ॲड होणार आहे अशी शक्यता आहे. त्यानंतर दुसरी कंपनी जी के कंपनी, जी के कंपनी पण आपला कोटा भरपूर उपलब्ध आहे असं त्यांच्या जे आहेत ते प्रतिनिधी यांच्याकडून सांगण्यात आलेले आहे. तो पण एक ऑगस्ट एक ऑगस्ट रोजी त्यांचाही कोटा वेंडर लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तिसरी कंपनी आहे ओसवाल. ओसवालचा पण कोटा भरपूर शिल्लक आहे आणि तो पण एक ऑगस्ट किंवा दोन ऑगस्ट, ओसवाल एक ऑगस्ट किंवा दोन ऑगस्ट या दोन दिवसामध्ये तुम्हाला वेंडर लिस्टमध्ये पाहायला भेटू शकतात. आता यानंतर आहे E V M V E V I company E V I company सुद्धा या लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आता या तीन कंपन्या किती कोटा घेऊन येतात हे आपण सांगू शकत नाही, पण कंपनी ॲड झाल्या <clears throat> झाल्या झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल, कॉल भेट कॉल येतील. कॉ कंपनी ॲड होण्याच्या आधी काही क्षणांपूर्वी तुम्हाला कॉल येतील. जे आपले जॉईंट मेंबर आहेत त्यांना ही बातमी कळवण्यात येईल. आता खूप दिवसापूर्वीपासून आपण प्रतीक्षेत होतो, ग्रुपवर पण खूप जण मेसेज करत होते, सर कंपनीकडे ॲड होऊन कंपनीकडे. तर एक दोन दिवस तुम्ही आपल्या त्या ठिकाणी कशा प्रकारे लॉग इन करून ठेवायचं आहे, होम स्क्रीनवर कशा प्रकारे ते ॲप आपल्याला ओपन किंवा ते पेज आपलं ओपन करून ठेवायचं आहे, त्याविषयी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर लगोलग अपलोड होत आहेत. तो व्हिडिओ नक्की पहा, फक्त मेंबरसाठी व्हिडिओ राहणार आहे आणि कंपनीचे डिटेल तुम्हाला ग्रुपवर शंभर टक्के कळवण्यात येत आहेत. तर या कंपन्या येत आहेत, तर सर्वांनी दक्ष राहा, आपल्या नोटिफिकेशन कर, आपल्या कॉल कर आणि कॉल येतील किंवा नोटिफिकेशन येतील त्या क्षणी तुम्ही कंपनी निवड करायला चालू करायची आहे. धन्यवाद.